नमस्कार. मुलांचं वाचन चालू करण्याची क्रिया नेमकी कशी करायची, म्हणजे जर तुमच्या मुलांना वाचता येत नाही आहे तर सुरुवात कुठून करायची याबद्दलचं आजचं सेशन आहे. सर्वप्रथम मी इथे सगळ्यांना सांगणार, मुलांना वाचन सुरू करताना पहिले त्यांना दोन अक्षरी अल्फाबेट वाचायला लावायचे. जे जे दोन अक्षरी आहेत ते ते ही, ॲम असे जे दोन दोन अक्षरी राहतील, ऑन, ऑफ, ह्या सोप्या गोष्टी पहिले त्यांना वाचायला लावा. यानंतरून त्यांना तीन अक्षरी म्हणजे can, put, cut, hurt असे जे शब्द आहेत ते त्यांना ए वाप ए यूज करून केलेले, जसं हॅट, कॅट, मॅट, कार ह्या गोष्टी. त्यानंतरून you use करून केलेल्या गोष्टी, ई यूज करून केलेल्या ज्या वर्ड्स आहेत ते मुलांना पहिले वाचायला लावायचे. सर्वप्रथम मुलांना हेच वाचायला लावायचं. तुम्हाला गुगलवर सर्च केल्यावर हे खूप सारे चार्ट्स मिळणार आहेत ज्यातनं तुम्ही मुलांना वाचन शिकवू शकताय. याच्या पुढची प्रक्रिया काय असणार आहे, मुलांना स्टोरी सुरू करा. स्टोरी नेमक्या कशा, पुस्तक घेऊन बसायचे स्टोरीचं आणि मुलांना स्टोरीच्या एकेका लाईनवर बोट ठेवायला लावा आणि आता मुलांना फक्त त्या बोट त्या लाईनवरून बोट फिरवायला लावा आणि स्टोरी तुम्ही रीड करा. जसं एक हंबल डॉग स्टोरी आहे, वूड कटरवाल्याची स्टोरी आहे, अशा ज्या स्टोरीज बुक मिळतात त्या स्टोरी बुक तुम्ही वाचा आणि मुलांना ते बघू द्या. चित्र बघून मुलांना त्याच्यामध्ये जे वाक्य आहेत ते कळत जातात. थोड्या थोड्या दिवसांनंतर मुलांना सोप्या गोष्टी वाचायला शिकवा. My name is, my father name is, my mother name is, my school name is, ह्या गोष्टी वाचन करायला शिकवा. ते झाल्यानंतरून मुलांना हळूहळू त्यांच्या बुक्समधले पॅचेस पॅसेजेस जे आहेत ते वाचायला लावा. एका वेळेनंतर मुलांना ए कुठे वापरायचा हे शिकवायचं. म्हणजे जसं ए वापरल्यानंतरून त्याला काना लागतो, एम, एमच्या पुढे ए लागला की बनतो मा, के, केच्या पुढे ए लागला की बनतो का, असं मुलांना हे शिकवा. आणि नंतरून मुलांना बरोबर ए वापरून बनवलेले स्पेलिंग, जसं रामा, काका, मामा, बाबा, हे ए वापरून जे शब्द तयार होतात हे शब्द मुलांना वाचायला शिकवा, लिहायला आणि तयार करायला शिकवा. बरोबर मुलांना त्याचा या प्र पद्धतीने मुलांना कळतं की एक एक शब्द बनतो कसा आणि हळूहळू त्यांचं वाचन जे आहे ते वाचन इम्प्रूव्ह होत राहते. अशा पद्धतीने मुलं वाचन करायला शिकत असतात. मुलांनी वाचन केलं तर मुलांच्या टक्केवारीमध्ये फरक तर होतोच आहे, पण मुलं सेल्फ स्टडी करायला लागतात जेव्हा मुलं स्वतः वाचायला लागतात. म्हणून खूप मुलांचा प्रॉब्लेम आहे. मला तर बऱ्याच महिला अजूनसुद्धा हेच म्हणत असतात की मॅम, लॉकडाऊनमुळे माझ्या मुलाचं वाचन होत नाही आहे, लॉकडाऊनमुळे मुलं मागे पडलेत. जेही कारण असू देत, तुमचं निष्काळजीपणा असू द्यात किंवा मुलांना लॉकडाऊन असू द्यात किंवा कुठले मेडिकल इश्यू असतात, कोणाच्या घरी काही प्रॉब्लेम्स असतात, मुलांचं वाचन जर राहिलेलं असेल तर मी तुम्हाला शब्द देते, मुलं फक्त पंधरा ते वीस दिवसात वाचन करायला सुरुवात करतात. तुम्ही फक्त ह्या पद्धतीने मुलांना वाचन करायला शिकव सुरुवात करू शकता.
आम्ही मुलांचे फक्त इंग्लिश रीडिंगचे क्लासेस घेऊन आलेलो आहोत. त्या मुलांना ज्यांना इंग्लिश अजिबात वाचता नाही येत आहे त्या मुलांसाठी हे क्लासेस आहे. याचा वयोगट फक्त पाच ते दहा वर्षांसाठी आहे. दहा वर्षाच्या मुलं अपवाद राहतील की ज्यांना नाही वाचता येते ते ॲडमिशन घेऊ शकतात. पाच वर्षापासूनच सुरुवात आहे याच्या वाचन क्लासची. ज्यांना रीडिंग वाचता येत म्हणजे रीडिंग नाही जमत आहे, ज्या मुलांना इंग्लिश वाचता येत नाही आहे, फक्त इंग्लिश वाचण्याचा आहे, हिंदीचा नाही आहे, तर इंग्लिश वाचन ज्यांना जमत नाही त्यांच्यासाठी मी हा कोर्स घेऊन आलेली आहे. एकवीस दिवसांचा हा कोर्स असणार आहे. यामध्ये मुलांना जसे मी तुम्हाला हे शब्द सांगितले, हे शब्द वारंवार बरोबर त्यांना रेग्युलर एक रुटीन लावून शिकवले जाणार आणि त्यांना याच्यामध्ये वाचन शिकवलं जाणार आहे. एकवीस दिवसांमध्ये मुलं वाचायला नक्की लागणार आहे. याची फी आहे फक्त आणि फक्त चारशे नव्याण्णव रुपये. क्लास एक एप्रिलपासून सुरू होत आहे आणि फक्त पंधरा ॲडमिशन स्वीकारले जाणार आहेत, कारण की प्रत्येक मुलाच्या वाचनाला आम्ही वेळ देणार आहोत, म्हणून आम्ही फक्त पंधरा ॲडमिशन्स घेत आहोत. एक एप्रिलपासून क्लास चालू होणार आहे. क्लासची वेळ आहे संध्याकाळी साडेआठ ते सव्वा नऊ ही वेळ असणार आहे. याचे रेकॉर्डेड लेक्चर नाही मिळणार आहे, कारण की आम्ही मुलांच्या वाचनातल्या चुका ह्या लाईव्हमध्येच काढू शकतो, म्हणून याचे लाईव्ह लेक्चर असणार आहे. तुम्हाला जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर मला double seven double five nine two five three seven zero ह्या नंबरवर किंवा nine three zero nine eight two nine five six two ह्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. अशाच आणखीन उपयुक्त गोष्टींसाठी माझ्या ह्या पेजला नक्की फॉलो करा. रोज दुपारी तीन वाजता मी तुमच्यासाठी फ्री लाईव्ह सेशन घेऊन आलेले असते आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की मुलांची परीक्षा असताना परीक्षेच्या आदल्या दिवशी मुलांचा अभ्यास कसा घ्यायचा, यावरचा आजचं दुपारी तीन वाजेचं फ्री सेशन असणार आहे. तुम्हाला पण जर हे फ्री लाईव्ह सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा आणि हां, यूट्यूबला माझा IDEALISTIC ACADEMY नावाने चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याच्यावर तुम्हाला खूप साऱ्या रील्स आणि पोस्ट मिळणार आहेत ज्या तुमच्यासाठी खूप उपयुक्त असणार आहे. Thank you.